त्यामुळं मी अमित गोरखेंना विशेष उल्लेखाद्वारे कालचा विशेष उल्लेख मांडण्याची संधी देत आहे.
धन्यवाद सभापती महोदय. अलीकडच्या काळात सोशल मीडियाच्या प्रभावामुळे अल्पवयीन तसेच तरुण मुलांना गुन्हेगारीकडे आकर्षित करण्याचे प्रमाण झपाट्याने वाढत असणे, गुन्हेगारी रील्स, हिंसक स्टेटस तसेच अपराध करणारे व्हिडिओ याद्वारे गुन्हेगारीला एक प्रकारचे ग्लॅमर प्राप्त होत असणे, त्यामुळे समाजातील अनेक अल्पवयीन मुले व तरुण गुन्हेगारीच्या चुकीच्या आदर्शांकडे वळत असणे ही अत्यंत गंभीर बाब असणे. ही चिंतेची बाब म्हणजे काही सराईत गुन्हेगार हे अल्पवयीन मुलांचा मोहरा म्हणून वापर करत असणे, कायद्याच्या चौकटीत अल्पवयीन असल्यामुळे या मुलांवर केवळ बाल न्याय, बालकांचे संरक्षण कायदा 2015 नुसार सौम्य कारवाई होत असणे, जसे की बाल सुधागरात ठेवणे, नंतर सोडून देणे, हे जाणूनच गुन्हेगार अशा मुलांचा वापर गुन्हेगारी करण्यासाठी करीत आहेत.
त्याच्यानंतर काय म्हणजे साहेब सुरू करायचं ना?
सोशल मीडियाचा प्रभाव अनेक मुले गुन्हेगारी व हिंसक वर्तन असणाऱ्या रील्स व पोस्ट पाहून त्या गोष्टींचा शौर्य किंवा स्टाईल मानू लागली आहेत. मागील 8 पेक्षा जास्त क्षुल्लक कारणासाठी गुन्ह्यांची नोंद आमच्या पिंपरी चिंचवड शहरात झाली आहे. तसेच मारहाण, चोरी, लूट अशा विविध प्रकरणे निदर्शनास आली आहे. हे प्रकरण गांभीर्याने घेऊन राज्यात देखील हीच परिस्थिती आहे. त्यामुळं शासनाने उच्चस्तरीय समिती गठीत करावी, जी सोशल मीडियावर गुन्हेगारी प्रवृत्ती वाढणाऱ्या कंटेंटवर लक्ष ठेवून धोरणात्मक उपाययोजना करणे, गुन्हेगारीसाठी अल्पवयीन मुलांचा वापर करणाऱ्या टोळ्यांविरुद्ध विशेष तपास पथक स्थापन करून कठोर कारवाई करण्यात यावी. अल्पवयीन गुन्हेगार मुलांसाठी सुधारात्मक पुनर्वसन व शिक्षणाधिष्ठित योजना राबवण्यात याव्यात, जेणेकरून हे मुख्य प्रवाहात पुन्हा सहभागी होतील. धन्यवाद.